हा, हे आपल्या बॅगेमध्ये ग्लव्स, जे मला नाही आवडले. आता हे ग्लव्स, मला या ग्लव्सचा राग यायला लागला आता. हेल्मेट पुसायचा कपडा आहे, हेल्मेटचं आहे. आणि ना मला हे जरा पद्धतशीर ठेवायला लागेल. भेंडी मी कसं पण टाकून दिलं आहे ना हे, कारण ना बॅटरी चार्जिंग झायला पाहिजे. थांबा जरा एक मिनटं, आपण हे ग्लव्स काढून टाकू इथून. ते बोलतात ना, फ्रीमध्ये जी वस्तू भेटते ना ती चांगली नसते कधीच. सेम माझ्यासोबत झालं आता. हे ग्लव्स फ्रीमध्ये भेटले ना, ते चांगले नाही निघाले, मला नाही आवडले ग्लव्स. हे ग्लव्स जातील एका ठिकाणी. आणि अजून एक मंडळी तुम्हाला मी दाखवतो, मला काहीतरी गिफ्ट भेटलं आहे. किती मला काहीतरी गिफ्ट भेटले आणि ते मी गिफ्ट आहे ना लावायचं विसरलो गाडीला. ते आता आपण लावूया, पद्धतशीर लावूया, काही टेन्शन नाही. लेट पण थेट. आत्ता जरा थोडं गरम व्हायला लागलं आहे. याला 9:30 वाजले तरी गरम होत आहे आणि संध्याकाळच्या टायमाला संध्याकाळ व्हायच्या आधी पाऊस पडतोय. तो देखो गाइस, मेरे को क्या गिफ्ट में मिला है और ये मेरे को लगाने का है मेरे गाड़ी पे. कसं लावतात रे यार, मी कधी हे ट्राय नाही केलं. मला फक्त, अरे यार थांब. हां, दिस is the beautiful. गाडीला शोभा आले रे भाई, गिफ्ट भेटलं आहे. हा चलो, बॅग लॅपटॉप जरा तू पाठीमागे जा आणि मी जरा पद्धतशीर निघतो. छायला बसायला जमतंय का मला? हा जमलं जमलं. हे एवढं वस्त्र परिधान केलेत ना, त्याच्यामुळे बसायला पण नाही जमत आहे. तो चलो गाइस, निकलते हैं नाश्ता करके. चहा मस्त भेटला, बाकी चहा इम्पॉर्टंट असतो आपल्याला, बाकी काय नाही. मिसळपाव खाल्ली तरी काय बरोबर नाही वाटली. सुन रे सखी मेरी प्यारी सखी.
भावांनो, कसं वाटतंय बाकी? एकदम कडकमध्ये नाही का? गाडीला शोभा आली हा. हे मला गिफ्ट भेटलं होतं, मी गाडीला लावलं नव्हतं, महिना झाला दिला असेल मला गिफ्ट. हे गिफ्ट आलंय मला, हे महिना झाला, पण मी कधी कुठे राईडला गेलोच नाही. आणि काय माहिती आहे का विषय काय, जर मी समजा हे लावून आहे ना, आपल्या इथे गाडी जेव्हा आपण पार्किंगला वगैरे लावतो किंवा गाडी बाहेर असते आपली, घराच्या इथे नसते, मग त्याच्यामुळे काय होतं, जर समजा आपण हे लावून ठेवलं ते ना ती बारकी बारकी पोरं जी असतात ना ते काढून घेऊन जातील. त्याच्यामुळे त्यांना काय वाटेल, हे भाई खेळायची वस्तू आहे. खेळायची वस्तू नाही भावांनो, हे एक गिफ्ट दिलेलं आहे आणि हे गाडीसाठी असतं. बघा ना तुम्ही विचार करा, हिच्याकडे बघा तुम्ही, स्माईल बघा तिची, किती क्यूट दिसतंय ते. याला बहुतेक सूर्यफूल बोलतात ना, मला नाही माहिती आहे काय बोलतात, पण याला बहुतेक सूर्यफूल बोलतात, सूर्यफूल. काय माहिती, तुम्ही बघा, तुम्हाला माहित असेल काय बोलतात, तुम्ही मला सांगा जरा. हा ग, किती बरं वाटतंय. नवीन रस्ता पाहिजे होता, नवीन राईड पाहिजे होती आणि नवीन लोकेशन पाहिजे होतं, तर सर्व काय नवीन आहे. आता हे पण एक नवीन आहे राईड पण. गाडी भले आपली काय का ना असो, लालपरी आहे, जुनी जरी असली तरी ती आपली आहे, ठीक आहे ना. टँक बॅग नवीन आहे. आणि गार्ड तुम्ही बघितलं ना, आत्ता मी तुम्हाला जस्ट थोडंसं दाखवलं, मी नंतर दाखवेल पूर्ण प्रॉपर आहे ना, प्रॉपर व्हिडिओ बनवेल मी त्याच्यावरती. पण विषय काय माहिती आहे का, तुम्ही बघितलं असेल गार्ड काय खतरनाक वाटतात ते गाडीचे. गार्ड ऑनलाईन मागवलेत मी, गार्ड बसवलेत मस्तपैकी पद्धतशीर. काय माहिती आहे का, मागच्या टाईम मी गाडी घेतली, 6 वर्ष झाले गाडीला, पण गाडीला कधी गार्ड नव्हते लावले. आता जेव्हा पडलो ना मी, ते कुत्रामध्ये आला तो, तेव्हा मी गार्ड लावलेत गाडीला. पण बाकी एक आहे भावांनो, तुम्ही जेव्हा आहे ना आपल्या लोकेशनमधून दुसऱ्या लोकेशनला जाताय तेव्हा समजतं आपल्याला की आहे ना खरंच बाहेरचे रस्ते आहेत ना खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत, आपल्यापेक्षा तरी खूप चांगले आहेत. मी जिकडे राहतो ना कल्याण डोंबिवलीच्या रस्त्यांपेक्षा ना इकडचे रस्ते चांगले आहेत. भले थोडंफार खड्डे वगैरे असतील पण ना इकडचे रस्ते चांगले आहेत, मला तरी आवडले. कारण काय आहे ना भावांनो, हे इकडचे लोक आहेत ना राजकारण करतात की नाही करत ते आपल्याला काय घेणं देणं नाही आहे, पण आमच्या इकडे जे रस्ते आहेत ना त्याच्यामध्ये राजकारण होतं हे आम्हाला 101% माहिती आहे.
बाकी तुम्ही बघितलं ना, आज मस्त मी निघालोय ना, मी आज फुल जुगाड करूनच निघालोय घरातून, की काहीच गोष्ट, कुठलीच गोष्ट आहे ना अशी पाठीमागे नाही राहिली पाहिजे. कारण काय आहे ना, मला ना आजच्या राईडमध्ये काहीच प्रॉब्लेम नको आहे. बॅटरी इश्यूमुळे शूट नाही झाला किंवा काय झालं, ठीक आहे, प्रॉब्लेम फेस करायला लागतात. पण आता एवढा प्रयत्न केल्यानंतर पण जर समजा प्रॉब्लेम झालाच तर मग काय नाही, असं समजायचं आपल्या नशिबामध्ये काळा दगड आहे आणि त्या काळ्या दगडावरती लिहिलेली ती ओढलेली ती पांढरी रेष आहे, जिथे आपण किती चांगलं करा आपल्या नशिबामध्ये काहीतरी होणार म्हणजे ते होणारच आहे. पण बाकी काही पण म्हणा, गाड़ी चलाने में मजा आ रहा है. रास्ता थोड़ा सा खराब है लेकिन मजा आ रहा है. हमारे इधर के जैसा नहीं है. जायला आपल्या इकडचे रस्ते बघितले ना, कुठेही खड्डा, कुठे म्हणजे चांगल्या रस्त्यामध्ये खड्डा आहे. इथे तरी कसं कंस्ट्रक्शन चालू आहे तर थोडंफार ठीक आहे, समजून येतो. आणि आपल्याला काय सांगितलं जातं माहिती आहे का, की आम्ही नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग केला आहे, ज्याच्याने आहे ना खड्डे पडणार नाही, रस्त्यामध्ये खड्डे पडणार नाही, रस्ते जास्तीत जास्त वर्ष टिकतील. अरे 2 महिन्यानंतर पाऊस पडला रे, 2 महिन्यानंतर, फक्त 2 महिन्याच्या आधी मी हे ऐकलं होतं असं. ते कधी बोलले ते I don't know, पण 2 महिन्यामध्ये मी ऐकलं होतं असं, 2 महिन्यापूर्वी पावसाळा चालू व्हायच्या आधी का, म्हणजे फेब्रुवारी मार्च, हां मार्चमध्ये बहुतेक मी ऐकलं असेल की आम्ही ज्या रस्त्यामध्ये टेक्नॉलॉजी यूज केली ना, त्या टेक्नॉलॉजीचा असा वापर केला आहे की रस्त्यामध्ये खड्डे पडणार नाही आणि रस्ते जास्तीत जास्त वर्ष टिकतील.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
पण नंतर समजतंय 2 महिन्यानंतर पाऊस पडला आणि 15 दिवसाच्या पावसामध्येच रस्त्यामध्ये डायरेक्ट खड्डे पडले. म्हणजे एकतर पावसामध्ये दम होता, नाहीतर खड्ड्यांमध्ये दम नव्हता, सॉरी रस्त्यांमध्ये दम नव्हता. बाकी गाडी चालवता चालवताना सारखं सारखं लक्ष ह्याच्याकडेच जातंय. बाबा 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 बाबा, भाई साहब काय फिलिंग येते नाही का, समोरच्या रस्त्यांना बघून काय फिलिंग येते, असं वाटतंय महिन्यानंतर मी स्वतःला आतमधून खुश खुश वाटतं मला, खुश, मी हॅप्पी झालोय, हॅप्पी. त्याचं कारण फक्त एकच आहे, this is the view, this is the रस्ता आणि माझ्या मनासारखी राईड.
आज तो भाई पॉवर बँक घेऊन आलोय. आज चार्जिंग कमी होऊनच देणार नाही बॅटरीमधली. आता एक बॅटरी चार्जिंग कमी झाली ना, लगेच चार्जिंग लावायला ठेवली. आता ही बॅटरीची चार्जिंग कमी झाली, लगेच ती काढणार, लगेच ही लावणार. आणि काय पूर्ण जाताना शूट नाही करणार आहे, थोडं थोडं शूट करणार. कॅमेरा बंद पण ठेवायला पाहिजे, नाहीतर भेंडी नुसताच कंटिन्यू कॅमेरा चालू ठेवलाय, ब्लॉग किती मोठा होईल तो. 9:30 वाजून गेलेत आणि तुम्ही वातावरण बघा, एक नंबर. असं समोरचं ढग दिसतं तुम्हाला, ढग. सुन रे सखी मेरी प्यारी सखी. तर भावांनो, आज आपल्यासोबत कोणच नाहीये राईडला. राईडची खरी खासियत सांगतो मी तुम्हाला बघा. आज आपल्यासोबत कोणच नाहीये राईडला, फक्त एकुलता एक मी एकटा आणि माझी लालपरी, बस आम्ही दोघं निघालो राईडला. आणि आमच्यासोबत तिसरा व्यक्ती जॉईंट होतोय, तो म्हणजे हा आमचा सूर्यफूल. आमचा हा तिसरा व्यक्ती जॉईन झालाय ना सूर्यफूल. आम्ही तिघ जण बस. आजच्या राईडमध्ये दुसरं कोणच नाहीये. आता नाश्ता करायला बसलो होतो ना, व्हिडिओ कॉल केलेला होता, दीपेश होता, दिनेश होता, त्याच्यानंतर शुभम होता, प्रतीक्षा होती. म्हणजे राईडची जी वाईब होती ना ती आली नंतर. कारण काय माहिती आहे का, दरवेळेस माझे मित्र माझ्यासोबत असतात, आज कोणच माझ्यासोबत नाहीये. तरी पण व्हिडिओ कॉल केल्यानंतर असं वाटलंच नाही की ते माझ्यापासून लांब आहेत. भाई मजा आ गया, दिल खुश कर दिया. बाकी भावांनो, सगळ्यात आधी जेव्हा कुठलीही राईड असेल किंवा कुठे जायचं असेल तर आपण कोणाचं नाव घेतो? आपण गणपती बाप्पाचं नाव घेतो. कारण की गणपती बाप्पाचं नाव घेणं is very important. कारण कुठल्याही देवाची पूजा करा तुम्ही, नवरात्र असू द्या, गणपती असू द्या किंवा कुठलाही सण असू द्या आपल्या घरामध्ये, किंवा सत्यनारायणाची पूजा असू द्या, आपण पहिलं नाव कोणाचं घेतो? गणपती बाप्पाचं नाव घेतो. गणपती देवाची पहिली पूजा केली जाते आणि गणपती देवाची पूजा झाल्यानंतर आपण बाकीचं घरामध्ये जे काय असेल ते घरातल्या देवांची पूजा करतो आपण. तर विषय तोच आहे, जेव्हा आपण घरातून निघतो ना तेव्हा आपण गाडीच्या पाया पडतो. आपली लक्ष्मी ती, आपण पहिले आपल्या गाडीच्या पाया पडतो, गणपती बाप्पा मोरया पडतो आणि निघून जातो. आता हे माझं नॉर्मल आहे, पण आपण कुठेही जास्त लॉंग ड्राईव्हला जात असेल किंवा आपली फॅमिली चालली आहे किंवा आपण बस वगैरे जेव्हा करतो तेव्हा निघताना आपण असंच करतो ना, गणपती बाप्पा मोरया. म्हणजे गणपती बाप्पाचं नाव पहिले आपण घेतो आणि मग निघतो राईडसाठी.
ठीक आहे, राईड असू द्या किंवा फॅमिली असू द्या किंवा काही का ना असू द्या, आपण ते एन्जॉय करत असतो. पण आता जसं मी गणपती बाप्पा मोरया गेल्यानंतर जेव्हा आम्ही निघतो ना, आणि निघाल्यानंतर असं वातावरण आहे, तुम्ही गाडीवरती बसलात आणि तुमची फिलिंग एकदम ढगात आहे आणि तुम्ही एकदम खुश आहे, मग तुम्ही काय बोलायला पाहिजे, तुमच्या मनामध्ये काय यायला पाहिजे? एक लव्ह सॉन्ग, हां चला ठीक आहे, मान्य केलं, तुमच्या मनामध्ये कुठला तरी एक सॉन्ग आला, तुम्ही गाडी चालवता चालवता एक तर सॉन्ग ऐकताय किंवा सॉन्ग बोलताय, हेल्मेटच्या आतमध्ये तुम्ही काय बोलताय हे लोकांना तर नाही माहिती, फक्त तुम्हाला माहिती आहे. तुमच्या माईक असेल तर ते तुम्ही व्लॉगमध्ये शूट करताय, पण ते तुम्ही एडिट केल्यानंतर तुम्ही ते दाखवताय की नाही दाखवताय ते तो तुमचा प्रश्न, तो प्रश्न पर्सनली आला, त्याच्यामध्ये कोणाचाही हक्क नाही आहे, ठीक आहे. पण जेव्हा मला असं वाटतं ना मी खुश आहे, आणि मी खुश असल्यानंतर मला असं वाटतं की अरे यार आज मी काहीतरी बोलायला पाहिजे, मग ते गाणं असू द्या नाही तर काय पण असू द्या, तर मला काय वाटतं माहिती आहे का, सगळ्यात चांगली गोष्ट काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे एकदम असं स्ट्रॉंग पण फिलिंग येते आणि मनामध्ये चांगलं पण वाटतं. This is the my mentality की मी कुठपर्यंत काय स्ट्रॉंग करू शकतो. ए रक्तामंदी उसळ तापता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा. This is the my mentality bro. हे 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 हे. कसा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर वरचा सूर्य बघितला का कसा तापतोय, आग ओकतोय आग. त्याला पण माहिती आहे कोणाचं नाव घेतल्यानंतर स्वतःची आग सोडायची आणि कोणाचं नाव घेतल्यानंतर शांत बसायचं. फुल मार्केट एरियामध्ये आलोय. I think मला असं वाटतंय मी साताऱ्यामध्ये एंटर केलंय बहुतेक, हा का, मला स्वतःला कन्फर्म नाहीये. मला एवढं असं, हा अच्छा, हा ह्यो पोलादपूर आहे, पोलादपूर, आणि हा पोलादपूरचा मार्केट होता बहुतेक, हा का. पोलादपूर बोललं तर मग मार्केट तोच असणार. ऐक, ये किधर आ गया रे मैं? अरे आईला टमटम किती दिवसानंतर बघायला भेटले टमटम. लहान होतो तेव्हा जाम जाम वेळा गेलो मी टमटममध्ये, जाम फिरलोय त्या गाडीमध्ये. Doctor AL mission hospital. आई शपथ जा, हे कशावरती मिशन करतात हे? हे सब तुम्हारा है. पहिला नदी, नदी, नदीमध्ये पाणीच नाहीये. पण बाकी एक आहे भावांनो, हा का इकडे आल्यानंतर ना शुद्ध हवा काय असतं ना ते समजलं. आता आपल्या इथे आहे ना 5-5 10-10 मिनिटानंतर आहे ना नाक बंद करून जावं लागतं, एवढा कचरा असतो. आज खरंच आज मेरे को आनंद आ गया, राइड में मजा आ गया आज. अभी हम किधर पहुंचे हैं? पोलादपूर I think. मला असं वाटतं इकडे पाली, खोपोली, पेन या साईडचाच रस्ता असेल हा, दुसरा दुसरा नाही माहिती मला. बाकी इकडे आल्यानंतर टमटम बघायला भेटली ही मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, कारण आपल्या इकडे तर बंदच झाल्यात आता. कल्याण डोंबिवलीमध्ये तर सर्वांना माहिती आहे, कल्याणला तर अशी लाईन लागायची, लाईन टमटमची. ते एक्सप्रेस गाडी यायची ना, गावाकडच्या गाड्या यायच्या ना एक्सप्रेस, मग ते लोक 5-5 10-10 जण बसायचे आणि मग निघायचे. आज भरपूर दिवसानंतर ती गाडी इकडे बघायला भेटली, नाही तर आपल्या इकडे बंद झाल्या. आता काय नाही, इकडे पण थोडंसं कंस्ट्रक्शन झालं ना, गॅरंटी आहे मला इकडे पण आहे ना बंद होऊन जाणार सर्व काय. जसं आपल्या इकडे होतं, कंस्ट्रक्शन नव्हतं तेव्हा सर्व गोष्टी होत्या, ज्या जुन्या गोष्टी बघायला भेटत होत्या. ऐक ही लाल परी, सगळ्यात जुनी लाल परी ही होती. राहिला लहानपणीचे दिवस आठवायला लागले इकडचे रस्ते बघितल्यानंतर. हे असेच रस्ता, असाच रस्ता होता आमच्या गावामधला. कोणचं गाव आहे? बाजी रे. गावाचे नावं एकदम खतरनाक खतरनाक असतात हा. बाकी इकडे गणेश उत्सव. अच्छा हां, बॅनरवरती नाव वाचलं रण बाजीरे, म्हणजे त्यांच्या आडनावावरती हे गावाचं नाव ठेवलं असेल बहुतेक आहे का, आपल्याला काय माहिती नाही, आपण फक्त फिरतोय. आई ग, ही नदी बघायला भेटते इथे बाजूला, पण इथून रस्ता पण नाही भाई.
चलो, इधर आके कुछ तो पता चला, जुन्या आठवणी ताजा हो गया. ही बघा नदी. हे कॅमेरा अँगल खाली येते, तुम्हाला दिसत पण नसेल. असं वन वे होता पहिले आमच्या इथं पण, असे खड्डे असायचे. मग लगेच आम्ही आहे ना ओव्हरटेक करायचो, असं हळूहळू हळूहळू असं बाजूला बघायचं आणि ओव्हरटेक करायचं पहिले. आणि आज पण तेच करतो. पण मजा येते यार, असं काहीतरी वेगळं बघायला म्हणजे भरपूर दिवसानंतर जुन्या गोष्टी बघायला भेटल्या ना, लय मजा येते. मंडळी, तुमचा भाऊ पोचला आता साताराच्या पलीकडे Mahabaleshwarच्या रस्त्याला. त्याच्यामध्ये पण विषय काय माहिती आहे का, Mahabaleshwarला तर अजून पोचलो नाही, अजून टाईम आहे, 22 किलोमीटर आहे अजून. पण इथूनच थंड हवा चालू झाली आहे. हा तुम्हाला वरती जो प्रकाश दिसतो ना, ऊन, तो ऊन तर आहेच, पण थंड हवा चालू झाली आहे. एकदम खतरनाक वाली फिलिंग येते. आणि आजूबाजूचं वातावरण बघा तुम्ही, वातावरण भाई, नेचर बघा, नेचर. मला आज खरं अर्थाने मला असं वाटतं की हा बाबा मी आलो, मी अशा ठिकाणी आलो ज्या ठिकाणी मी खुश आहे. हो हो, मर्सिडीज. आणि इकडची लेन बघाल ना, खतरनाक लेन आहे, खतरनाक. म्हणजे मी 1.5 तास झाला, 1.5 तास फक्त ही अशीच लेनवरती गाडी चालवते. फक्त टर्न आहेत बस, बाकी काहीच नाही. आणि टर्न असे तसे नाहीत, एकदम खतरनाक वाले.
ढग बघा, ढग, आभाळ. भाई सध्याचं वातावरण असं आहे आणि आहे ना एवढी मजा येते ना राईड करायला. आणि खऱ्या अर्थाने असं वाटतंय की आज मी आलोय ना ते खरंच खूप बरं झालं मी आज आलो, कारण की मी आज हे असं वातावरण आणि राईड करून ना मी तर भाई खुश झालो, एकदम खुश. आणि खुश झाल्यानंतर भाई मला वेगळी मजा आली. भावांनो मजाक नाही करत आहे, सिरियसली लय मजा आली राईड करायला, लय मजा येते आता. जसं जसं टाईम जातो ना तसं जसं जसं थंड थंड हवा लागत चालले ना. हे बघा, just look at this. कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसतंय का ना माहीत नाही मला. आणि मी इथं थांबून शूट नाही करू शकत आहे, त्याचं कारण काय माहिती आहे का, मोबाईलमध्ये एवढा क्लिअर व्ह्यू नाही येणार. हे बघा, तुम्हाला दिसतोय का बघा, माझ्या पद्धतीने जेवढं होईल मी तेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय तुम्हाला. पण तुम्हाला मी एक सांगतोय, जर आत्ता माझ्याकडे ड्रोन असता ना, ड्रोन, तर भाई साहब हा शूट एकदम खतरनाक झाला असता. पण माझ्याकडे ड्रोन नाही ना व्ह्यू घेण्यासाठी. पण ना या डोळ्यांनी आजपर्यंतचा बघितलेला सर्वात सुंदर अनुभव म्हणजे ही राईड आहे. कोण बोलतो तुम्हाला की फक्त राईड करायची असेल तर तुम्हाला लडाखलाच जायला पाहिजे, मग तिकडे सर्व ॲडव्हेंचर करायला भेटतात. भावांनो जस्ट इकडे या तुम्ही एकदा, जस्ट एकदा, एकदा या, फक्त एकदा, तुम्हाला स्वतःला समजेल की ॲडव्हेंचर राईड काय असते. जा भावा तू जा. ॲडव्हेंचर काय असतं ना हे तुम्हाला इथे समजेल. हे बघा सगळेजण व्हिडिओ काढतात, सगळेजण, कारण वातावरणच एवढं भयानक आहे ना. म्हणजे बघा वरून सूर्याचा प्रकाश आहे, पूर्ण चमकतंय, खालचे डोंगर आणि ना झाडं आहेत ना सर्व चमकतात आहे. पण विषय काय माहिती आहे का, ऊन दिसतंय समोर पण थंड हवा लागते अंगाला. This is the Mahabaleshwar police हद्द सुरू. म्हणजे महाबळेश्वर I think इथूनच स्टार्ट होतो. किल्ले प्रतापगड, ओ my God, Pratapgad एवढ्या जवळ आहे. मी येणार भावांनो, मी प्रतापगडला येणार. भाई साहब ऐक. अगं बाई भाई साहब, हा बहुतेक इकडचा मार्केट असणार आहे.